माजलगाव विधानसभेच्या आखाड्यात राष्ट्रीय क्रांती सेनेची दमदार एंट्री. निवडणूक लढवण्याची घोषणा करताच प्रस्थापिताच्या पोटात धडकी. आता परमेश्वर मुंडे समाजकारणाबरोबर राजकारणात सुद्धा सक्रिय होण्याची चर्चा. राजकीयदृष्ट्या संवेदनशील समजल्या जाणाऱ्या बीड जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीसाठी विविध पक्ष आणि संघटना राजकारण समाजकारणात सक्रिय होत आहेत आणि नव्यानंच राष्ट्रीय क्रांती सेना ही यावर्षी विधानसभेच्या आखाड्यात उतरणार असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. राष्ट्रीय क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष परमेश्वर मुंडे यांच्या उपस्थितीत माजलगाव मतदारसंघात पक्ष बांधणी आणि पदाधिकारी निवड कार्यक्रम वेग घेत आहे. राष्ट्रीय क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष परमेश्वर मुंडे यांनी माजलगाव तालुका प्रमुखपदी मंजुळदास कोंडकर तर शहराध्यक्षपदी कृष्णा ठोंबरे यांची निवड केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय क्रांती सेना उमेदवार देणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. माजलगावमध्ये आपण स्वतः निवडणूक लढवणार आहोत असं मुंडे यांनी स्पष्ट करताच विधानसभा क्षेत्रात राजकीय वादळ सुटलंय. सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी आपण प्रत्यक्ष निवडणूक लढवून सामान्यांच्या हितासाठी काम करणार असल्याचं प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं. यावेळेस त्यांच्यासोबत महेश मुंडे, कैकाडी महासंघाचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण गायकवाड, ओबीसी महासंघाचे जिल्हाध्यक्ष विलास नेमाणे, मल्हार सेनेचे अशोक डोणे, ओबीसी महासंघाचे तालुका प्रमुख श्यामसुंदर पांचाळ, युवा नेते रविभैया देशमुख, दत्ता सातपुते यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Marathi nine news, Beed.